आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण आपल्या घरामध्ये वस्तू ज्या आहेत त्या कशा ठेवत आहोत त्याला देखील खूप महत्त्व असतं. वास्तुशास्त्राप्रमाणे अनेक गोष्टी कशा ठेवल्या पाहिजेत, अनेक घरातल्या वस्तू आपण कुठे कुठल्या दिशेला ठेवल्या पाहिजे यांचंही महत्त्व असतं. स्वयंपाकघरामध्ये पण आपण ज्या काही वस्तू ठेवत आहोत त्यांचे पण अनेक नियम असतात. आणि बघा, काही वस्तू ज्या असतात त्या आपल्या घरामध्ये ठेवल्याने देखील त्याचा खूप आपल्याला फायदा होतो. आता बघा, फ्रीज जो आहे तो आपल्याला नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. फ्रीजच नाही तर स्वयंपाकघर, किचन ओटा, संपूर्ण आपलं घर आपण स्वच्छ ठेवलं पाहिजे. आणि बघा, काही ज्या वस्तू आहेत त्या अनेक बायका फ्रीजमध्ये ठेवतात. तर या वस्तू जर आपण फ्रीजमध्ये जर ठेवल्या तर आपल्या घराला दोष लागू शकतो किंवा वास्तुदोष असतो तो तयार होतो. त्यामुळे बघा, काही वस्तू ज्या आहेत ना त्या फ्रीजमध्ये अजिबात ठेवायच्या नाहीत. आता काही जणांना पटेल, काही जणांना पटणार नाही. तर काही वस्तू या फ्रीजमध्ये ठेवल्याने देखील आपल्या घरातली लक्ष्मी निघून जाते. आणि त्याचबरोबर आपण म्हणतो ना, घरातील वातावरण बिघडलेलं आहे, सतत नवरा बायकोंमध्ये भांडणं होत आहेत किंवा घरामध्ये सर्व सदस्यांमध्ये काहीतरी मतभेद व्हायला सुरुवात झालेली आहे किंवा कोणाचंच कोणाशी पटत नाही आहे, सततचं आजारपण आहे आणि घरामध्ये क्लेश आहे, काहीच व्यवस्थित चालत नाही आहे, कामं अडखळत आहेत, अडत आहेत, कुठेतरी पूर्णत्वाला जात नाही आहेत. हे सगळं ना आपण आपल्याला वाटत असतं की काहीतरी आपण देवाचं करायला कमी पडतोय की काय, तर ते पण आपण लक्षात घेतलंच पाहिजे की आपण काहीतरी चुकतो आहोत का. आणि त्याचबरोबर आपला जो फ्रीज आहे किंवा स्वयंपाकघर आहे त्याकडे पण महिलांनी खूप चांगलं लक्ष देणं गरजेचं आहे. आपण फ्रीजमध्ये आपल्या कोणत्या वस्तू ठेवत आहोत, किती दिवस ठेवत आहोत, त्या अत्यंत महत्त्वाचं आहे. जर काही वस्तू जर तुम्ही या फ्रीजमध्ये दिवसेंदिवस तशाच ठेवत जर असाल ना तर त्याचा खूप वाईट परिणाम आपल्या संपूर्ण घरावर होतो. कारण एक निगेटिव्ह एनर्जी जी असते त्या पदार्थाची ती साठत राहते आणि ती संपूर्ण आपल्या घरामध्ये पसरते. त्यामुळे लक्षात घ्या महिलांनी की फ्रीज जो आहे तो आपला नेहमी स्वच्छ आपण ठेवला पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येते, लक्ष्मी येते. आणि काही जर वस्तू आपण त्या ठेवल्या फ्रीजमध्ये तर घरातली लक्ष्मी देखील निघून जाते, अलक्ष्मी वास करते आणि घरामध्ये पैसा जो आहे तो देखील टिकत नाही, तो पाण्यासारखा खर्च होतो. असे देखील परिणाम आपल्या घरामध्ये आपल्याला जाणवून येतात. तर या गोष्टींकडे देखील आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर बघा, ज्या काही गोष्टी फ्रीजमध्ये दिवसेंदिवस तशाच ठेवणं जेवढं वाईट आहे किंवा त्याचे परिणाम हे चांगले होत नसतात, त्याचबरोबर काही वस्तू ज्या आहेत त्या जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्या तर नक्कीच त्याचा खूप चांगला इफेक्ट हा पडत असतो आपल्या घरावरती. आपल्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी नांदते, आपला जो चंद्रग्रह आहे तो स्ट्रॉंग होतो आणि त्याचबरोबर आपला शुक्रग्रहही मजबूत होण्यास मदत होते. त्यामुळे एक वस्तू जी आहे ते आपल्याला आपल्या फ्रीजमध्ये नक्की ठेवायची आहे. तर बघूया कुठली वस्तू आहे. आता आधी तुम्हाला सांगते कुठली वस्तू आपण फ्रीजमध्ये ठेवायची नाही आहे. तर बघा, बऱ्याच महिलांना अशी सवय असते की कणिक तयार करून ठेवायची आणि त्याच्याच चपात्या 1-2 दिवस करायच्या. तर हे अत्यंत चुकीचं आहे. जर अशी कणिक तुम्ही 2, 3, 4 दिवस जर ठेवत असाल तर नक्कीच आपल्या घरामध्ये भरपूर निगेटिव्ह एनर्जी आहे ती वाढीस लागते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे ते कमी होते आणि यामुळे आपल्या घरामध्ये कलह निर्माण होतात, वाद निर्माण होतात, सदस्यांचं कुटुंबातल्या एकमेकांशी पटत नाही. त्यामुळे अशी चूक तुम्ही करू नका. तर अशी कणिक जी आहे तर ती आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची नाही. आणि बघा, अशा शिळ्या कणकेच्या चपात्या बनवणं आपल्या आरोग्यासाठी देखील तितकंच धोकादायक आहे, कारण असं शिळं अन्न खाल्ल्याने भरपूर रोग किंवा आजार आपल्याला होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला ही चूक करायची नाही आहे. आता बघूया कुठली जी वस्तू आहे ते आपल्याला फ्रीजमध्ये आपल्या अवश्य ठेवायची आहे. तर एक असं सुगडं घ्यायचं, जे संक्रांतीचं सुगडं असतं छोटंसं अगदी, ते घेतलं तरी चालेल. आणि त्या मातीच्या सुगड्यामध्ये आपल्याला कच्चं दूध भरायचं आहे. लक्षात घ्या, हे मातीचं सुगडं जे आहे ते लाल कलरचं हवं, काळ्या कलरचं किंवा रंगवलेलं असं कुठलं नको आहे, तर लाल मातीचं हे सुगडं हवं आहे आपल्याला. आणि या मातीच्या सुगड्यामध्ये आपल्याला कच्चं दूध भरायचं आहे. आणि हे असं दुधाने भरलेलं सुगडं आपल्याला आपल्या फ्रीजमध्ये, फ्रीझरमध्ये, डीप फ्रीझर जो असतो ना, ज्यामध्ये बर्फ तयार होतो, तिथे ठेवायचं आहे. लक्षात घ्या, हा उपाय जो आहे तो तुम्ही कधीही करू शकता. मंगळवारी करा किंवा सोमवारी करा किंवा शुक्रवारी करा किंवा आठवड्यात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण मातीच्या सुगड्यामध्ये दूध भरून ठेवतो आणि ते फ्रीझरमध्ये ठेवतो तेव्हा आपला जो चंद्रमा आणि शुक्र ग्रह आहे तो मजबूत होतो. आपला जो इन्कम आहे तो देखील हळूहळू वाढू लागतो. बघा, असं होणार नाही की लगेचच आपल्याला उपाय केलाय आणि लगेचच लाखभर रुपये मिळालेत, असं होऊ शकत नाही. आपला जो इन्कम आहे त्यामध्ये थोडी थोडी वाढ ही नक्कीच होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकते देखील. जर तुमचा पैसा जो आहे तो पाण्यासारखा खर्च होत असेल तर नक्कीच ते देखील कमी होईल आणि घरामध्ये नक्कीच लक्ष्मी टिकून राहील, अन्नधान्याची बरकत राहते. आता हे बदलायचं कधी, तर तुम्ही दर आठवड्याला हे बदलू शकता. कुठल्याही शुक्रवारी, मंगळवारी, सोमवारी किंवा पौर्णिमेला तुम्ही हे बदलू शकता. आधीचं जे दूध आहे ज्याचा बर्फ झालेला असणार, तर तुमच्या घरातील झाडांना तुम्ही ते बर्फाचं पाणी झाल्यानंतर ते घालू शकता. तुम्ही जे सुगडं वापरताय ते तुम्ही नवीन वापरू शकता किंवा हे जे सुगडं आहे ते तुम्ही दुधासहित पाण्यामध्ये विसर्जित करू शकता आणि दुसरं सुगडं तिथे ठेवू शकता. तर तुम्ही हे पुन्हा आठवड्याला, 15 दिवसाने, महिन्याभराने जरी बदललं तरीही चालेल. जेव्हा तुम्हाला वाटेल की प्रभाव आता कमी होतो याचा, तर तुम्ही पुन्हा त्यामध्ये दुसरं कच्चं दूध भरू शकता, सुगडं देखील नवीन वापरू शकता. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतं. फक्त आपल्याला पिरियड्समध्ये या सुगड्याला हात लावायचा नाही आणि पिरियड्स झाल्यानंतर याच्यातलं दूध जे आहे ते बदलायचं आहे, सुगडं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि नवीन दूध जे कच्चं दूध आहे ते टाकायचं आहे. आता दूध हे कुठलं वापरायचं, तर तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही दूध वापरू शकता. तर अवश्य हा सर्वांनी उपाय करा. अगदी सोपा आहे, पण त्याचा जो इफेक्ट आहे तो खूप छान आहे, खूप मोठा आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर तुम्हाला नक्कीच चांगले बदल तुमच्या आयुष्यामध्ये, तुमच्या घरामध्ये झालेले जाणवतील. बघा, या उपायाला काहीच खर्च नाही आहे, अगदी 2 मिनिटाचा उपाय आहे आणि नक्कीच याच्यातून तोटा तर आपला काहीच होणार नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वजण हा उपाय करू शकतील आणि नक्कीच बऱ्याच जणांना या व्हिडिओचा वापर होईल.